सोलापूरमध्ये विमानतळ आहेच, सोलापूरकरांना विमान सेवा हवी असून निवडणुकीच्या तोंडावरती स्टंटबाजी करून सोलापूरकरांना फसवू नका, असा हल्लाबोल खासदार प्रणिती शिंदे यांनी केला असून तसंच सरकारी धोरणाविरोधामध्ये 1 ऑक्टोबर रोजी मोर्चा काढणार असल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
पूर्वीपासून सुरू असलेल्या सोलापूर विमानतळाचं उद्घाटन म्हणजे हा केवळ निवडणूक स्टंट आहे. सोलापूरकरांची विमानतळ नव्हे तर विमानसेवा सुरू करण्याची मागणी होती. किती फसवता लोकांना, असा सवाल सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे.
एअरपोर्टचं उद्घाटन आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सोलापुरात आपल्या समोर मी एक संक्षिप्त सोलापूर एअरपोर्टचा इतिहास त्या ठिकाणी मांडला आहे की आपल्या इथे एअरपोर्ट किती वर्षापासून आहे, किती मोठी विमानं ह्या ठिकाणी लँड झाली आहेत, कधीही कोणत्याही प्रकारचा अडथळा नसताना विमानं लँड झालेत, असताना लँड झाले, तो अडथळा काढल्यावर पण ह्या ठिकाणी पंतप्रधानांचा स्वतः, आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा पंतप्रधान येतात तेव्हा ते एमरल विमानातून येतात. जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेबांचा वाढदिवस होता 75वा, तेव्हा आम्ही 29 विमानं या ठिकाणी लँड केलेली. पंतप्रधान प्रेसिडेंटचं पण विमान या ठिकाणी लँड झालं. स्वतः गृहमंत्री असताना त्यांचं फॅल्कन किंवा एमरल जे ATR एवढं असतं, आपल्या इथे ATR पण लँड होत होते. विमानतळ सोलापुरात आधीपासून आहे. तुम्ही किती फसवणार आहात सोलापूरकरांना? आम्ही विमानतळ नाही, आम्ही विमान सेवेची मागणी करतोय. विमान सेवाचा नामो निशान नाही आहे तुमच्या एअरपोर्टमध्ये. विमानतळ एअरपोर्टचं उद्घाटन परवा घेतलेलं, आता रद्द करून दिल्लीत 2 मिनिटाचं. अहो तुम्ही अजून किती फसवणार?
आज त्यांनी सोलापुरात पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार परिषद महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांनी येत्या 1 ऑक्टोबरला सरकारच्या दडपशाही, भ्रष्टाचार आणि शेतकरी विरोधी धोरणाविरोधात मोर्चा काढण्यात येणार असल्याची घोषणा केली. हा मोर्चा सकाळी 10:30 वाजता हुतात्मा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात येईल. शेतमालाला हमी भाव द्या, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करा, मदत द्या, शेतकऱ्यांना 24 तास वीज द्या, वाढवलेली पाणीपट्टी कमी करा, यासह 26 मागण्या आहेत.
तर अनेक मुद्द्यांवर आम्ही परवा मोर्चा त्या ठिकाणी काढत आहोत आणि प्रत्येक तालुक्यातून शेतकऱ्यांना आवाहन करत आहोत येण्याचा. हा महाविकास आघाडीचा कदाचित इलेक्शनच्या जाहीर व्हायच्या आधीचा मोठा हा मोर्चा असणार आहे. आम्ही सगळे एकत्रित आहोत. एकत्रित या सोलापूर जिल्ह्यासाठी, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी लढणार आहोत आणि नक्कीच जे लोकसभेत झालं ते तुम्हाला पुन्हा एकदा होताना दिसेल. पण एक सॉलिड सेक्युलर सरकार आम्ही सोलापूरला आणि महाराष्ट्राला देऊ इच्छित आहोत आणि त्याच पद्धतीत आम्ही काम करणार आहोत. आम्ही शेतकऱ्यांसाठी आहोत, आम्ही कामगारांसाठी आहोत, आम्ही सर्वसामान्य लोकांसाठी आहोत, आम्ही महिलांसाठी आहोत.
uddhav thakeray सेना, राष्ट्रवादी शरद पवार गट, यांचे स्थानिक नेतेही पत्रकार परिषदेस उपस्थित होते. या मोर्चात ते सहभागी होणार आहेत. प्रणिती शिंदे पुढे बोलताना म्हणाले की निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणून एक प्रकारे सरकारनं आता टेबलावरून बहिणींना लाच देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. लोक कोणत्याही भूलथापांना फसणार नाहीत असं त्या म्हणाल्या.
आता निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली आणि मी आधीपासून म्हणत होती की आधी घालून देत होते, आता वरून देत आहेत. ही एक प्रकारची हा एक प्रकारचा ब्राईब झाली आणि महिला खूप हुशार आहे, त्यांना माहिती आहे. मागच्या इलेक्शनमध्ये पण आपल्या लोकसभेच्या दिसून आलं. खरं तर परवाचं इलेक्शन लोकसभेचं हे आपल्या देशातलं अतिशय turning point, game changer election होतं, कारण का लोकशाही टिकली, लोकांनी लोकशाही टिकवली, लोकांनी संविधानाचा मान ठेवला.